मित्रांनो, नक्कीच बोनिवली मैदानामध्ये आहे ना खूप सुंदर आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि नक्कीच एक नामवंत नंदी आता मुंबईमध्ये तर घाटावरती चर्चेत होता, परंतु आता मुंबईमध्ये देखील तशीच त्या नंदीची चर्चा बघायला मिळतं. आशिष पाटील आणि अमित पाटील सुपणे यांचा टिटवी. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणणार, आज लढत झाली, खूप सुंदर लढत झाली आणि टिटवीचा पाल बघायला भेटला, खूप भारी वाटलं, काय म्हणणार?
टिटवी आल्यापासून आजचं दुसरं मैदान मुंबईचं, म्हणजे घाटावरून बैल चांगलाच पळतो. जो घाटावर पळतो त्यापेक्षा एक चार उड्या जास्त मुंबईत पळायला लागला आहे.
आज गाडी झाली, कधी पण एकदम सुतामध्ये गाडी झाली आणि टिटवीचा पल बघितला, गाडी सुंदर पळाली आणि ती अपोजिटची गाडी देखील खूप सुंदर पळाली, काय म्हणणार?
ती पण गाडी आत्ता लगातार 20-22 गुलाल केलेले गाडीनं, त्या पण गाडीला हार नव्हती आणि आज आपल्यांदा पहिल्यांदाच 78 बरोबर पायरा टिटवीचा झालेला.
नक्कीच दादा, आज नियोजन कसं काय झालं? कारण का आज आपण गेल्या मैदानात बघितलं पाखऱ्या होता ना, नकऱ्या नकऱ्या, आणि आज 7878 पक्षा, तो देखील एक सुंदर नंदी आहे.
नकऱ्या नकऱ्या होता.
कसं काय पायऱ्याचं नियोजन जुळून आलं?
आता विषय झालेला त्याच्या अगोदर एक 7-8 पक्षावर आपली शर्यत झालेली मैत्रीपूर्ण. त्याच्यानंतर त्यांचा कॉल आल्यानंतर पळायचं का आपण म्हणलं, तर आपण होय म्हणलो, म्हणजे शेठ म्हणले होय. की कसा आहे शेठचा विषय की शर्यत करू, विरोधात करू, पायऱ्यात पळू, शर्यत करू एकत्र, म्हणजे अशा गोष्टी आहेत सगळ्या. की असं नाही की बाबा शर्यत झाल्या म्हणून एकाला त्याला बैल द्यायचा नाही, असला काही विषय नाही. फक्त बैल कुणीही मागितला, बैल पाळणारा असेल बैलाला, त्या बैलाला शेठ नाही म्हणत नाहीत, शेठ 100% बैल देतात.
कारण का आता आहे ना दादा, कुठेतरी मुंबईमध्ये एक मैत्रीपूर्वक लढती बघायला भेटतात का? आज शर्यत झाली ना, उद्या पैऱ्यात देखील त्या शर्यती दिसतात का, तीच नंदी पैऱ्यामध्ये देखील दिसतात. एक ते त्यातमधलेच पाऊल उचलणारे आपले आशिष दादा, काय म्हणणार त्यांच्याबद्दल? कारण का मुंबईमध्ये
त्यांच्याबद्दल म्हणजे आता बोलाय शब्दच नाही. तर विषय काय आहे, आज एवढा मोठा बैल पळतोय, वैयक्तिक माझा विषय की मी कुठला पायरा करतोय किंवा काय करतोय घाटावर कधी काय विचारलं नाही. आणि इथं पण एवढं मोठं मन आहे की कुणीही बैल मागितला तरी नाही म्हणत नाही. बैल पाळणार असेल तर 100% बैल देतात का तर देतात. असं नाही की बाबा ती शर्यत विरोधात झाली आहे किंवा काय झाले, असल्या गोष्टी काय डोक्यात नसतात. फक्त बैल जिंकला पाहिजे, बैल पळायला पाहिजे आणि सगळ्यांच्याबरोबर पळायला पाहिजे.
दादा आपण घाटावरती तर नियोजनामध्ये आपण दिसतात, पण मुंबईमध्ये देखील आहे ना जे म्हणतात का एक नंदी मागे जेवढी सेवा करताना आपण ते मुंबईमध्ये देखील तसंच आपलं चालू आहे का? मुंबईमध्ये देखील नियोजन आपणच करतो, काय म्हणजे विषय काय नक्की कसं काय?
आता नियोजनच कसं आहे, मी नुसता नियोजनाला पुढं दिसतोय, पण ह्याच्या मागं माझ्या मागं पण बरेच जण आहेत की म्हणजे गॅडलिंग करणारे, मागं सपोर्ट करणारे भरपूर आहेत मला.
की त्यामुळे ते नियोजन परफेक्ट होतं या. असं नाही की मी एकटाच नियोजन करतो, सगळ्यांचा विचार घेतला जातो आणि मग त्याच्यानंतर नियोजन आमचं होतं.
आणि कारण काय सर्वांच्या विचारामध्ये आपण म्हणता का आज कुठेतरी ज्या पाठीमागचे आपण बघत असाल जे आपले सवंगडी आहेत हातभार यांचा बराचसा मोलाचा वाटा आहे या नंदीमागे, तर आज घडवण्यासाठी एवढ्या सर्वांचा प्रयत्नाने आज टिटवी आपली चर्चेत आले, काय म्हणणार?
प्रयत्नापेक्षा कसं आहे, मनापासून जे सगळे येतात त्याच्यातच टिटवीची जीत आहे. कारण का तर तुम्ही पण आज बघताय आता निम्मी पब्लिक आमची तिकडं साईडला आहे, अजून येते. एवढी बैठक कुठल्या बैलाच्या मागणं मुंबईत म्हणजे गावातून एका एवढी बाहेर येणं शक्य नसते मुलं, त्यामुळे त्यामुळे तिथंच विन आहे आम्ही. म्हणजे जे आमचं जे पब्लिक आहे तर सगळ्यांची इच्छा असते की पूर्ण की टिटवी जिंकावा, त्यामुळे ती कसलीही शर्यत असली तर बैल हरत नाही, कारण त्या बैलाला पण कळतं एवढ्या जणांचं मन राखायचं आहे, त्यामुळे बैल पळतोय हो.
दादा, मी आता 2 ते 3 दिवस वेळे झालं नोटीस केलं का टिटवीच्या शिंगीना कलर आहे ना खूप वेगळं बघतो, कारण का इतर नंदींचे आपण लवकर बघायला नाही ऐकलं, काय विषय आहे?
नाही, आपला पहिल्यापासूनच बैलाचा पण कलर वेगळा असतोय किंवा आमचं पैरं करण्याची पण डोकं वेगळं असतं, म्हणजे सगळ्याच गोष्टी आमच्या वेगळ्या आहेत की जो टॉपला पळतोय किंवा त्याच्यावर पळायचं नाही किंवा असं काही नसतंय.
आवडीचा आहे का?
जो डोक्यात येतो बैल, जो पळणार आहे त्या बैलावर 100% आपण पळतोय.
आणि जसं बघितला का मैदानामध्ये नेटवर्क नसताना आपल्याकडे काहीतरी वेगळं हे बघायला भेटतं का आपण ओके डोकी वापरता, म्हणजे कसं काय काय विचार विचार कोणाच्या डोक्यात आला सर?
आता विचार हा बरेच दिवस आलेला, सगळ्यांच्याच आलेला. काय होतं, खाली बैल सुट्टीला दमवतो आणि आमचे एक 5-6 जण आहेत ते इकडं तिकडं साईडला गेले की बैल थांबत नाही, मला एकट्याला थांबत नाही. आणि पुढं जे धरायला असतात ते 2 जण असतात, मग त्या गाडी सुटताना त्यासनी पुढं सांगायचं वॉकी टॉकी बाबा बैल सुटतोय, मग ते त्यांच्या यानं उभे राहतात पुढं बैल धरायला. म्हणजे ह्यासाठी आपण वॉकी टॉकी वापरतोय.
नक्कीच आपण प्रत्येक वेळी तर मैदानात नेटवर्क भेटेलच असं नाही, तर वॉकी टॉकीच्या सहाय्याने आपण सर्व काही नियोजन करू शकता.
हां,
आणि काय असणार पुढचं नियोजन, काय असणार टिटवीचा?
पुढचं नियोजन आता काय बघू की मैदान जेव्हा पडेल तेव्हा नियोजन होईल.
आणि आता सध्या तर मुंबईमध्ये दिसेल ना आपल्याला टिटवी?
हा बैल मुंबईमध्ये जाता 2-1 महिने मुंबईमध्येच दिसेल.
आज कोण होता गाडीवर, ड्रायव्हर कोण होता?
अरुण ड्रायव्हर होता.
आणि कशी
अरुण ड्रायव्हरनेच लहानपणापासून खोंड पळवलेलं, लक्षा नेतोलीचा न टिटवी पळत होती पहिली मागच्या वर्षी आदतमध्ये. अरुण ड्रायव्हरच्या हाताखाली जास्त बैल पळालेला आहे मुंबईत.
नक्कीच आज का मग कशी वाटली गाडी? कारण का आज गाडीचं बघितलं ना तर सुरुवातीपासून आहे ना टिटवी आपली कुठे कमी पडतच नव्हती, काय म्हणणार?
टिटवीच आता काय हे कमी म्हणजे त्याचा पळच चांगला आहे, म्हणजे असं काय म्हणजे दुसरं पण नंदी पळतेत, पण जो घालेल त्या नंदीला वेळेस तोंड काढायची त्याला पहिल्यापासून लहानपणापासून सवय आहे, ते दाखवतोय तो.
नक्कीच दादा, अभिनंदन. असंच पुढच्या देखील मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटेल टिटवी. दादा, 16चं नियोजन काय असणार?
16 इथं मुंबईतच आहे नियोजन, घाटावर काय नाही.
मुंबईतच आहे का?
हां, धन्यवाद.
अभिनंदन दादा.